ग्रुप ग्रामपंचायत अंबोडेतील कामांमध्ये गैरव्यवहाराची चौकशी करावी, ग्रामस्थांची मागणी. सुरगाणा नाशिक. ग्रुप ग्रामपंचायत अंबोडे, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील ग्रामस्थांनी सन 2023 ते 2025 या 3 वर्षांत जलजीवन मिशन, 15वा वित्त आयोग, पेशा ग्रामनिधी आणि इतर योजनांतर्गत झालेल्या कामांची प्रत्यक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, या काळात झालेल्या विविध कामांची माहिती माहितीच्या अधिकारामार्फत मागविण्यात आली होती. मात्र ग्रामपंचायतीकडून मिळालेली माहिती पूर्णपणे खोटी आणि दिशाभूल करणारी असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे ग्रामस्थांचे समाधान झालेले नाही. तसेच सन 2023 ते 2025 दरम्यान जी बिले काढण्यात आली आहेत, ती खोट्या आणि अपूर्ण कामांवर आधारित आहेत, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ तपासणी करून चौकशी अहवाल ग्रामस्थांना द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी इशारा दिला आहे की, जर 7 ते 8 दिवसांच्या आत तपासणी करण्यात आली नाही, तर अंबोडे ग्रामपंचायतीतील नागरिक आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसतील. तसेच चौकशी न झाल्यास आमरण उपोषण अटळ असल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर सुरेश मोरे, गंगाराम सुरकुटे, पंडित जाधव, यादव पाडवी, रामदास पाडवी, अंबादास जाधव, पांडू जाधव, सुरेश चौधरी, कैलास चौधरी, रामभाऊ पाडवी, हिरामण महाले, मनोहर भोई, सुरेश गांगुर्डे, हिरामण पाडवी, सुमन गांगळे, शिवराम मकर आदी ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Thokhashahinews24साठी सुनील भिकाजी निकम, नाशिक.
पाडवी, आंबोडे ग्रामपंचायत. मी माहितीच्या अधिकाराखाली सुरगाणा येथे आंबोडे ग्रामपंचायतचा अर्ज टाकला होता. तर आम्ही माहिती मागवली तर ती आम्हाला पूर्णपणे माहिती दिली नाही, म्हणून आम्ही आज नाशिक जिल्हा परिषद ऑफिसला CO साहेब आणि पडोळकर मॅडम यांना निवेदनाद्वारे कळवण्यासाठी माझ्या ग्रामपंचायतीमधील सगळे मतदार इथं नाशिक येथे आले आणि आम्ही आज CO साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि याच्यापुढे जर आमचं जर 5-6 दिवसामध्ये जर त्यांनी चौकशी केली नाही, तर आम्ही आठवा मरून उपोषण करू.
तसं आम्ही अर्जामध्ये
उल्लेख केला.